नमस्कार, लीगल व्हॉइस बातमी तुमची साथ कायद्याची. मी सुधीर थळे, कॅमेरामॅन दिनेश कोळीसोबत. आज आपण आहोत भीमवाडी, काळा रोड, लाल डोंगर, चेंबूर येथील. इकडचा जो एरिया आहे झोपडपट्टी एरिया आहे आणि हा जो झोपडपट्टी एरिया आहे इकडे झोपडपट्ट्यांमध्ये नोटीस लावलेली आहे 2 वर्षापूर्वी की हा जो झोपडपट्टी एरिया आहे हा रेल्वे प्रशासनाच्या विभागात येतो आहे आणि रेल्वे प्रशासन विभाग जे आहेत ह्या झोपड्या तोडणार आहेत आणि तोडणार आहेत ते ठीक आहे, पण झोपड्या तोडून त्यांना कुठल्याही प्रकारचं काही सहाय्य भेटणार नाही, त्यांना त्यांचं घर जो आहे ते त्या घराच्या बदल्यामध्ये घर देण्यात येणार नाही असं इकडच्या लोकांकडनं आपल्याला कळालेलं आहे. तर इकडचे जे झोपडपट्टीवासी आहेत, हे झोपडपट्टीधारक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्याबरोबर हा काय प्रकार घडत आहे. नमस्कार, काय मॅडम आपलं नाव?
नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र. कांता संभाजी डोळस.
ओके, तुम्ही इकडे किती वर्षापासून राहतायत ह्या एरियामध्ये?
आम्ही गेले आता 35-32 वर्ष झालं राहतो.
आणि इकडे जी रेल्वे प्रशासनाने जी नोटीस लावलेली आहे की तुमच्या झोपड्या तोडणार, तर त्या बदल्यात तुम्हाला कुठे दुसरीकडे पर्यायी घर देण्यात येणार आहे?
गेले बघ, गेले आता 15 ते 16 वर्ष झालं झोपड्या तोडल्या होत्या, एकदम असं बुलडोजर फिरवलं होतं, परत आम्ही बनवलं, त्याच्यावर काय तोडले नाही झोपड्या. वोटिंग 40 वर्ष झालं वोटिंग इथंच करतो आम्ही. मग आता तोडायचं म्हणतात, पण कसं तोडणार, आम्ही कुठे जाणार? आम्हाला
मग आता तुम्हाला जी नोटीस दिलेली आहे, तुम्ही म्हणता की 40 वर्षापासून तुम्ही राहता, मग आणि आता 1 वर्षापूर्वी तुम्हाला नोटीस दिली आहे, मग त्याच्या अगोदर काही तुम्हाला कल्पना नव्हती का किंवा नोटीस काही दिलेली का तुम्हाला?
काय नाही, काय काय नव्हती, काहीच कल्पना नव्हती,
आणि तुम्ही आता 40 वर्षापासून राहताय, तर तुमचं म्हणजे त्यांनी जेव्हा नोटीस दिली किंवा तुम्हाला काय माहिती मिळाली तेव्हा पर्यायी घर वगैरे देण्यात येईल असं काही आश्वासन दिलं आहे काय?
काय नाही दिलं, काय नाही बोलतात. अजून मीटिंग झाला, मोर्चा झाला आमचा आझाद मैदानला, आता एक 2-4 महिने झालं मोर्चा झाला, त्याच्यावर काय आम्हाला अजून उत्तर भेटलं नाही, थांबवल्यात. मग इलेक्शनसाठी थांबवत असतील. मग एक कुठला पण उमेदवार येतं, आम्ही असं करणार, आम्ही तुम्हाला झोपड्याचं करून देणार, पण कोणच काय अजून करून नाही दिलं.
मग आता इकडे जे इलेक्शनचं माहोल आहे, आता लोकप्रतिनिधीमधून इकडे जे काय उभे राहिलेले आहेत त्यांचं फक्त तुम्हाला म्हणजे आश्वासनच देतात, बाकी अशी कोण.
आश्वासन देतात, आश्वासनच देतात, अजून काहीच केलं नाही कुणी.
आणि आता जर मी बघतोय की इलेक्शनचं जे माहोल आहे, इलेक्शनच्या माहोलमध्ये आपण बघतोय की आपल्याला ऐकायला येतं की अबकी बार 400 पार, बरोबर?
हां
कोणी म्हणतं अबकी बार 400 पार, कोणी म्हणतं की अबकी बार तडीपार, म्हणजे पक्षच आम्ही तडीपार करू.
हां,
आणि आता आम्ही येताना ते पण ऐकलं की अबकी बार घर का अधिकार. मग अबकी बार 400 पार चांगलं का अबकी बार तडीपार चांगलं का अबकी बार घर का अधिकार चांगलं?
घराचा अधिकार चांगला,
म्हणजे तुम्हाला असा प्रतिनिधी पाहिजे की तो तुमच्या घराचं संरक्षण करेल आणि तुम्हाला घराच्या बदल्यामध्ये घर भेटणार.
घर आम्हाला संरक्षण देणार, घराला घर देणार, हां, तेवढीच आम्हाला अपेक्षा आहे. आम्ही बी आम्हाला व्यवस्था करून देईन घराचा ना, तर खूप आभारी मानूत आम्ही त्यांना. सगळे उमेदवार तसे बोलतात, पण जे करून देणार त्याला आम्ही मानणार.
तर मॅडमांनी त्यांच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की तेही म्हणतात की अबकी बार घर का अधिकार ह्यांना आम्ही प्राधान्य देऊ. तो जर प्रतिनिधी आम्हाला जर आश्वासन देत असेल तर आम्ही त्यांच्याशी सहमत आहोत.
सहकार्य करू त्यांना, भरपूर सहकार्य करू. वोट त्यांनाच देऊ आम्ही आणि खूप त्यांना देवता समजू आम्ही. आजच्या ह्याला देवता समजूत आम्ही, आमच्या घराला घर दिलं तर. हा.
धन्यवाद ताई. तर आपण बघितलेले की परिस्थिती भरपूर बिकट आहे की झोपडपट्टी एरिया आहे, 40 वर्षापासून ज्या घरामध्ये राहतात त्यांचा परिवार वाढला, त्यांचे 40 वर्ष म्हणजे जवळजवळ 2 पिढ्या इकडे राहिलेल्या आहेत आणि असं असताना आत्ता त्यांच्यावरती ती वेळ आलेली आहे की त्यांना त्यांच्या घरातनं बाहेर काढण्यात येत आहे आणि त्यांना पर्यायी कुठेही जागा देण्यात येत नाही. तर प्रशासनाने कुठेतरी अशी दखल घेतली पाहिजे आणि खरंच असा प्रतिनिधी आला पाहिजे की जो ह्यांना ह्यांचं हक्काचं घर मिळवून देईल. धन्यवाद. अजून काही भगिनी आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याकडूनही जाणून घेऊया की काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत ते.
ऐका ना सर, आम्ही आजीमध्ये गेलतो तर आम्हाला सकाळी 10 वाजता जे गेलो तर 11 वाजले तिथं आम्हाला.
लहान लहान मुलं होते, थंडी ताप आलं, चक्कर आली माणसांना, कोण नाही आलं तेव्हा.
आणि जे आहे ना मोठे कार्यकर्ते येणार होते तो काय आलं नाही तिथं. तर 11 वाजले तर लगेच लाईटी बिटी सगळे बंद केले तिथं. तर आमचे छोटे छोटे पोरं घेऊन शाळेचे काड्या करून पुरा अख्खा दिवस आमच्या कामाच्या काड्या झालं. तर सगळं झालं, घराबद्दल घर द्या म्हणून बोलत होतं. ते जे सामने मोठे कार्यकर्ता तोच नाही आला. मग लाईटी बंद केलं आणि ते बोलले आपल्या आपल्या घरी जा, आपल्या घराबदल्या घर भेटन, घर कुठं जाणार नाही. तर असं बोलून आम्ही आलो निघून आणि ते काही आलंच नाही समोर, आम्ही निघून गेलो सगळं.
मग तुम्ही आता म्हणता की 40 वर्षापासून तुम्ही तेव्हापासून राहता, मग 40 वर्षापासून तुम्ही जर राहता तर आता ही परिस्थिती आलेली आहे, तर आता जर घर तुटलं,
आम्ही जसं छोटे होते ना सर तेव्हापासून ऐकतच आले रूम तुटान रूम तुटान. कारण पटरीच्या लाईनमध्ये दोनदा तोडले होते आमचे झोपडपट्टी, तर तोडलं होतं, आम्ही परत ते घर बांधलं, परत दुसऱ्यांदा तोडलं, मग तिसऱ्यांदा आम्ही बांधलंच ना, तर पत्र्याचे रूमच आहे आमच्या घराजवळ घर. हां, तर आता कसं पटरीवाले आले, तीन नोटीस दिले, तेव्हा आमच्या जागा खाली करा. तर एकदा आम्हाला टेन्शन झालं. इथं आमचे जे आहेत तिथं मदत करणारे, आम्ही त्यांना सांगितलं बाबा आता सर आम्ही काय करू, ते बोला काय टेन्शन घेऊ नका, आपल्या घरबद्दल आलं तर आपण काहीतरी मोर्चा पुढं ऑप्शन करूया. तर तेवढं त्याला कोणी थांबवलं, ते वोटिंग आले म्हणून थांबलं आहे. तर वोटिंग जर झालं ना, जे जिंकलं ना तर आम्हाला विचारणार बी नाही जवळ गेलं तर.
ह्यांनी आत्ताच जशी प्रतिक्रिया दिली की दिल्लीला सुद्धा ह्यांनी एक लेखी स्वरूपात निवेदन दिलेलं आहे, पण त्यांच्याकडनंही त्यांना आश्वासन मिळालेलं आहे. तरी पण बघायला गेलं तर खऱ्या स्वरूपामध्ये जर बघितलं तर ह्यांच्यावरती टांगती तलवार अजूनही आहे, अजूनही ह्यांच्या झोपड्या ज्या आहेत त्या धोक्याच्या रेंजमध्ये आहेत. तर सरकारला माझी हीच विनंती राहील की प्रशासनाने याबद्दल काहीतरी दखल घेऊन प्रत्येकाला जे हक्काचं घर आहे ते हक्काचं घर मिळवून देण्यात यावं. धन्यवाद.